सर्वप्रथम आपल्या सगळ्यांचे देव छत्रपती शिवाजी महाराज आणि खंडोबा रायांना आपल्या सगळ्यांच्या वतीने विनम्र अभिवादन करतो आणि आजच्या ह्या भूमिपूजनाच्या कार्यक्रमाला या ठिकाणी उपस्थित असलेले माझे मित्र धैर्यशील दादा, मनोज दादा, सुनील तात्या, रामकृष्ण वेताळ, सुरेश तात्या, प्रमोद आप्पा, शंकर काका, मदन भाऊ, सुनीताताई, गणेश खंडाईत, विश्वास काळभोर, प्रकाश जगताप, प्रशांत दळवी, प्रमोद मराठे, कुलदीप अण्णा, सुधीर जाधव, गणेश गायकवाड, तानाजी माने, शिवराज पाटील, अरुण जगदाळे, कल्याणीताई, सुनील काळभोर, नवीन जगदाळे, तुकाराम नलोडे, रघुनाथ दादा येडगे, शहाजी मोहिते, शिवाजी भोसले, रणजित पाटील, जयसिंग डांगे, अरुण शिंदे, जितेंद्र मोरे, दीपालीताई, वनिताताई, पूजाताई, प्रतिभाताई, ज्योतिताई, शंकर वेताळ आणि या व्यासपीठावरती उपस्थित असलेले सर्व आजी माजी सरपंच, सर्व ग्रामपंचायत सदस्य, सर्व देवस्थानचे पदाधिकारी, त्याचबरोबर भारतीय जनता पक्षाचे सर्व या ठिकाणी असलेले पदाधिकारी, सर्व ज्येष्ठ श्रेष्ठ सर्व वडीलधारी मंडळी, माता भगिनी आणि माझ्या तरुण मित्रांनो, माझ्या अगोदरच्या वक्त्यांनी त्यांच्या वेदना सांगितल्या. वेदना की एवढ्या वर्ष गेले 40-50 वर्ष कामं झाले नाहीत, हे झालं नाही, ते झालं नाही. वास्तविकरित्या आपण सगळ्यांनी विचार करायला हवं की त्या काळात अनेक वर्षापासून पश्चिम महाराष्ट्र हा काँग्रेसचा बालेकिल्ला म्हणून मानला जात होता.
तिथं लोकांनी भरभरून सर्वांना मतं दिले. केवळ ह्याच जिल्ह्यात नाही तर सर्व पश्चिम महाराष्ट्राच्या प्रत्येक जिल्ह्यातल्या प्रत्येक तालुक्यात मतदान केलं. माझ्या मनात कधी कधी असा विचार येतो, कधी कधी म्हणजे एक विचार येतो, माझ्याच नाही सगळ्यांच्या मनात तोच विचार आहे की नेमकं काम मतदान दिलं तुम्हाला, जेव्हा आपण निवडून देतो, लोकांच्या मतदारांच्या माफक अपेक्षा असतात की मूलभूत सुविधा आपल्याला मिळाल्या पाहिजे. मग त्या एवढ्या वर्षात जर मिळाल्या नसतील तर मग याला काय म्हणावं लागेल की काम करता येत नव्हतं का काम करायची इच्छाशक्ती नव्हती, तो भाग जाऊन द्या. कारण अनेक वर्षापासून जर आपण पाहिलं या देशावरती सुद्धा काँग्रेस पक्षाचंच राज्य होतं आणि त्यावेळेस दोघंच फक्त दिल्लीत दोनच खासदार होते, एक लालकृष्ण अडवाणीजी आणि दुसरे अटल बिहारी वाजपेयीजी खासदार होते. त्या काळात सुद्धा जेव्हा परदेशात डेलिगेशन पाठवायचं होतं त्यावेळेस त्याचं नेतृत्व जर इंदिरा गांधीजींनी कोणाला दिलं असेल तर ते अटलजींना दिलं. थोडक्यात मतीचा अर्थ एवढाच आहे की कालांतराने सुद्धा लोक आता ह्या संपूर्ण नाकारतेपणाला वैतागले आणि त्यामुळंच आज जी केंद्रात आणि वेगवेगळ्या राज्यांमध्ये महाराष्ट्रामध्ये जी परिस्थिती आहे की भारतीय जनता पक्षाच्या पाठीशी आपण राहिलं पाहिजे. तसं हे का राहिलं पाहिजे तर आज मगाशी धैर्यशील दादा आणि मनोज दादा, रामकृष्ण या सगळ्यांनी मित्रमंडळींनी त्यांनी उल्लेख केला की आज वेगवेगळ्या योजना म्हणजे कष्टकरी कातकरी समाज असेल, दुर्लक्षित समाज असेल, माता भगिनी असेल, त्यांच्या शिक्षणाचा, आरोग्याचा, इन्फ्रास्ट्रक्चर ज्याला आपण रस्ते म्हणतो, ह्या सगळ्यांचं जर आपण सगळीकडे जाऊन आपण गेलो तर तिथं घोषणा फक्त झालेल्या आपल्याला पाहायला मिळत नाही, पण प्रत्यक्षात कामं दिसतात आपल्याला. आणि त्यामुळं मोठ्या प्रमाणावरती संपूर्ण आज जो ओघ आहे तो भारतीय जनता पक्ष आणि त्यांचे जे आता ते मित्र पक्ष आहेत त्यांच्या पाठीशी आहे. आपण मतदान जेव्हा करत असतो त्यावेळेस आपण सगळ्यांनी एक विचार करणं गरजेचं आहे की आपण पहिलं म्हणजे मतदान का करायचं, कोणाला करायचं, कशासाठी करायचं, हे म्हणजे मूलभूत प्रश्न आपण स्वतःला विचारले, त्याचं उत्तर मी किंवा कोणी आपल्याला देण्याची आवश्यकता नाहीये, तुम्हाला याचं उत्तरच मिळेल. आज मला सांगा, जर तुमचं आरोग्य व्यवस्थित असेल तर तुम्ही काम करू शकता, जर तुम्ही धडधाकट राहू शकता, तुमची प्रगती होऊ शकते. आणि आरोग्यासारखा जो प्रश्न आहे, पिण्याच्या पाण्याचा असेल, जलजीवन मिशन मधनं असेल, ह्या ज्या अनेक योजना ज्या राबवल्या गेल्या केंद्राच्या माध्यमातून, राज्याच्या माध्यमातून, आता हा जो तुमचा एक विकास आराखडा जो असतो तो आपण तयार जो केलाय, त्यात विस्तार ज्या खंडोबाच्या देवस्थानच्या जो ब वर्गाचा मगाशी उल्लेख केला, त्यात सुद्धा आम्ही सगळे मिळून लक्ष घालणार आहे. पण एक ह्या आराखड्याच्या अंतर्गत जेवढे जेवढे म्हणून आता ज्या कामांचा उल्लेख केला गेला त्या निश्चितपणे पूर्ण झालेल्या आपल्याला पाहायला मिळतील. मी वचन देत नाही, आश्वासन देत नाही, पण तुम्हाला एकच सांगतो की जर तसं केलं नाही तर माझ्याकडनं फार मोठं पाप होईल, कारण की आज शपथ खंडोबाची आहे मला. आणि त्यामुळं या सगळ्या ह्याच्यातनं CSR फंडमधनं सुद्धा अनेक गोष्टी करता येतील आपल्याला, ते शक्य आहे. आणि या ठिकाणी सर्व जे आहेत हे ते त्यांची तळमळ बघा. मी कोणाच्या, मला एक लक्षात घ्या, दुसऱ्याला कमी लेखून आपण मोठे येत नसतो. माझं एक तत्व आहे, मी आपण काम करत राहावं, लोक कामाकडून बघून आपल्याला आपल्या पाठीशी जातात. आणि त्यामुळं फार वेळ दुसऱ्या त्यांनी काय केलं काय नाही केलं हे म्हणण्यापेक्षा आपण काय करणार आहोत. आणि मी तुम्हाला निश्चितपणे सांगतो, या ठिकाणी मनोज दादा मगाशी उल्लेख केला गेला, आज या खासदारकीचं एक महिन्यानंतर मतदान झाल्यानंतर लगेचच आमदारकीच्या निवडणुका पार पडणार आहेत. त्या ठिकाणी भारतीय जनता पक्षाचे उमेदवार त्यांनाच तुम्ही मतदान करा आणि मनोज दादा निश्चितपणे इथं ते काम करतील. मग बाकीचे सर्व जण आम्ही जण आहे, सर्व त्यांच्या पाठीशी आम्ही आहोत. आणि हे आम्ही का करू शकतो आपल्याला सांगतो.
कारण हे तुमच्यामुळं आम्ही काम करू शकतो. तुम्ही विचार करत असाल तुमच्यामुळं का? तुम्ही जर योग्य माणसाला जर पाठवलं निवडून, खासदार असेल, आमदार असतील, पंचायत समिती, जिल्हा परिषद, वेगवेगळ्या स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये, तर त्यांच्याकडनं त्यांना जेव्हा आपण निवडून देतो, तुमच्यामुळं आम्हाला संधी मिळते आणि त्या संधीचं संपूर्ण सोनं करण्याचं ते सुद्धा तुमच्या सगळ्यांच्या हिताकरता. हे एवढंच आमचं सगळ्यांचं, आम्ही जे सगळ्यांनी उराशी जिद्द बाळगली आणि त्यामुळं फार बोलण्यापेक्षा एवढंच सांगेन की जे जे म्हणून ह्याच्या व्यतिरिक्त अजून काय कामं असतील, भक्त निवास सुद्धा या ठिकाणी होणं गरजेचं आहे, कारण लोक फार लांबून येतात, ते सुद्धा त्या आराखड्यात आपण आपल्याला घ्यावं लागणार आहे. हे सगळं कधी होतं तर ज्या वेळेस योग्य सरकार आपण निवडून येतो, एक एक खासदार, एक एक आमदार, त्याच्यामुळे लोकसंख्येचा वाढती, लोकसंख्येमध्ये म्हणजे संख्याबळ वाढतं, त्यावेळेस ते सत्तेत येतात.
नमस्कार, जय महाराष्ट्र. मी नितीन सावंत बोलतोय. जनसंवाद दौऱ्याच्या माध्यमातून आपल्या कर्जत खालापूरकरांसोबत संवाद साधण्यासाठी अवघ्या महाराष्ट्राचा स्वाभिमान आणि शिवसेनेचे पक्षप्रमुख माननीय श्री उद्धव बाळासाहेब ठाकरे येत आहेत आपल्या खोपोलीमध्ये सोमवार 4 मार्च रोजी सायंकाळी 5 वाजता डॉक्टर सतीश जखोटिया मैदान, खोपोली येथे.
मला अजून आठवतं की त्या काळात जेव्हा अटलजी पंतप्रधान होते, ते काय काय छोट्या गावांमध्ये त्यांना माहिती नव्हतं जीवन प्राधिकरण. सुनील, माझे मित्र सुनील तात्यांच्या गावात सुद्धा आज त्यावेळेस पिण्याची पाण्याची टाकी झाली.
तर आपल्या कुटुंब प्रमुखांना भेटायला आणि त्यांच्याशी संवाद साधायला मोठ्या संख्येने नक्की या.
आणि त्यामुळं एवढं करून सुद्धा, कामं करून सुद्धा म्हणजे वाईट वाटत की पुन्हा जेव्हा निवडणुका लागल्या त्यावेळेस त्यांनी लोकांनी, त्यांनी म्हणजे लोकशाहीतले तुम्ही सगळ्या राजांनी विरोधात कौल दिला आणि त्यामुळं पुन्हा बीजेपीचं सरकार सत्तेत आलं नाही.
वाट पाहतोय आपला नितीन सावंत. जय महाराष्ट्र.
आणि मग जवळपास 10 ते 12 वर्षाचा काळ लोटला. पुन्हा अशी चूक करू नका, कामं जे करतात त्यांच्या पाठीशी राहावा, एवढं सांगण्याकरता या ठिकाणी मी आलो. आणि मला आपण या ठिकाणी मला निमंत्रित केलं, आपल्या निमंत्रणामुळे आपल्या सर्वांचा सहवास लाभला, मी स्वतःला धन्य झाला असं समजतो. आणि आपल्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा देतो, खूप खूप प्रगती आपली व्हावी. आपल्या कुटुंबातले जे तरुण आहेत, ते फार जे उद्याचा देशाचा भविष्यकाळ आहे ते फार मोठे व्हावेत, जेणेकरून या देशामध्ये आणि तुमच्या भागामध्ये तुमच्या कुटुंबाचं उन्नती कशी होईल, त्यानंतर त्यांची एका कुटुंबाची सगळ्या कुटुंबातल्या लोक तरुणांनी उन्नती झाली की कुटुंबाची होती, कुटुंबाची झाली की गावाची होती, गावाची झाली की ओघाने ओघाने तालुक्याची, तालुक्याचं मग जिल्हा, राज्य. त्यामुळं हे मूलभूत आपण लक्षात घेतलं पाहिजे. राजकारण होत राहतं, दर 5 वर्षांनी निवडणुका हे लोकशाहीमध्ये अटळ असतं, पण 5 वर्षाचा कालावधी हा छोटा कालावधी नसतो. आणि मग चुकीचा निर्णय जर आपण घेतला तर 5 वर्षात आपल्याला वाट बघावी लागते आणि मग त्यावेळेस पश्चाताप करण्यापलीकडं काही आपल्या म्हणजे काय करता येत नाही. 5 वर्ष म्हणजे थोडा कालावधी नाही आहे. त्यामुळे जो निर्णय घ्यायचा आहे तो चांगल्या प्रकारे घ्या, तुमच्या हिताचा निर्णय घ्या. लोक अशा लोकांच्या पाठीशी राहा जे कामं करतील, ज्यांनी कामं केलेत त्यांनाच तुम्ही त्यांच्या पाठीशी राहिला तर भविष्य काळात त्यांना सुद्धा जास्त म्हणजे एक प्रकारचं उत्साह येतो. तर 5 वर्षाच्या कालावधीमध्ये मग होतं काय की नैराश्य येतं. व्यक्ती म्हणतो कशाला तर एवढं काम करून जर आपल्याला लोक नाकारत असतील तर त्यापेक्षा आपण बाजूला गेलेलं बरं. असं होऊन देऊ नका. तुमचं हित हेच आमचं हित आहे, एवढंच या प्रसंगी सांगतो. आणि पुन्हा एकदा वेळ बराच झाला आपल्याला, मनापासून शुभेच्छा आहेत आपल्या भावी आयुष्याकरता. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय सातारा.